The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
Shreenath Kesari विजेत्या बैलजोडीचा गौरव सोहळा. माळवाडी भिलवडी व कर्नाटकमधील शिरूर परिसरात आज इतिहास रचणाऱ्या विजेत्या बैलजोडीचा भव्य गौरव सोहळा. ब्रेक फेल बैजा आणि हेलिकॉप्टर बैजा यांनी Shreenath Kesari शर्यतीत जिंकले थेट फॉर्च्युनर. या अद्वितीय बैलजोडीचा भव्य सन्मान. पाहूया संपूर्ण रिपोर्ट. माळवाडी भिलवडी परिसरातील नामांकित उद्योजक महावीर उर्फ राजूदादा पाटील यांचा ब्रेकफेल बैजा आणि कर्नाटक राज्यातील शिरूर येथील नामांकित व्यक्तिमत्व बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा या जागतिक ख्यातीच्या बैलजोडीनं Shreenath Kesari बैलगाडा शर्यतीतील प्रथम क्रमांकाचे फॉर्च्युनर गाडी विजेतेपद मिळविल्याबद्दल भव्य सत्कार सोहळा Patil dairy multipurpose hall, Malwadi Bhilwadi, तालुका पलूस येथे रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता आयोजित करण्यात आला आहे. ब्रेक फेल बैजा व हेलिकॉप्टर बैजा या बैलजोडीची वेगवान धाव, राज्यातील सर्वात प्रतिष्ठित शर्यत श्रीनाथ केसरीमध्ये दणदणीत यश आणि फॉर्च्युनर गाडी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे या बैलजोडीचे वैशिष्ट्य आहे. या भव्य दिव्य व ऐतिहासिक सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली लोकसभेचे खासदार विशालदादा पाटील व कार्यक्रमाचे अध्यक्ष डबल महाराष्ट्र केसरी सुप्रसिद्ध पैलवान व Shreenath Kesari शर्यतीचे संयोजक चंद्रहार दादा पाटील उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक संग्रामभाऊ देशमुख, रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष महेंद्र आप्पा लाड, शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या दीपाली सय्यद, भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक राजूदादा पाटील, चितळे उद्योग समूहाचे युवा उद्योजक मकरंद चितळे, ईश्वरपूर येथील राजाराम बापू सहकारी बँकेचे संचालक अभिजित वेगाने यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. हा गौरव सोहळा ब्रेक फेल बैजाचे संवर्धक तथा पाटील डेअरीचे मालक राजूदादा पाटील व हेलिकॉप्टर बैजाचे संवर्धक बाळूदादा हजारे यांच्या पुढाकारानं आयोजित केला आहे.